तर जय महाराष्ट्र पब्लिक, तर OM JAGTAP TECH YouTube channel स्वागत आहे परत तुमचं. ज्यांनी अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करूनच टाका आपलं चॅनल. तर आजचा टॉपिक तो म्हणजे वनरक्षक भरती 2025. तर 12,991 जागा निघालेल्या आहे. तुमच्यासाठी एकदम आनंदाची बातमी, जे पण जॉबलेस आहे त्यांच्यासाठी तर खूपच आनंदाची बातमी. हा व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत बघायचा, तुम्हाला सांगणार आहे किती जागा निघालेल्या आहे, तुमचं पेमेंट काय असणार आहे. सगळ्यात पहिले टॉपिक येतो म्हणजे आपला पगार किती असणार आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला मी एक देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला काय टाइमपास न करता व्हिडिओ करूया सुरू. पहिले आता जागा बघूया. तर या भरतीसाठी नाशिकसाठी आहे 887 जागा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरसाठी आहे 1535 जागा, त्यानंतर नागपूरसाठी आहे 1852 जागा, चंद्रपूर 845, त्यानंतर गडचिरोली 1423, अमरावती 1188, यवतमाळ 665, त्यानंतर पुणे 811, कोल्हापूर 1286 जागा, त्यानंतर धुळेमध्ये 931 जागा, त्यानंतर ठाणेमध्ये 1568, त्यानंतर आपल्या एकूण जागा त्या आहे 12,991. तर अशा आपल्या 12,991 जागा आहेत. तर आता जाणून घेऊया आपल्याला संधी कशा कशामध्ये आहे. तर याच्यामध्ये संधी आपल्याला पहिले बघू शकता वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, त्यानंतर प्रिंटर ऑपरेटर, त्यानंतर रखवालदार. तर अशा प्रकारे आपल्याला इथं संधी दिलेली आहे. तर यानंतर वळूया नेक्स्ट टॉपिकला, तो म्हणजे आपला पगार काय असणार आहे आणि पात्रता काय असणार आहे. सगळ्यांना म्हणजे आतुरता असते की आपला पगार एकदम चांगला पाहिजे. तर या भरतीमध्ये तुम्हाला पगार किती असणार आहे, त्यानंतर तुमची पात्रता काय असणार आहे, तर हे जाणून घेऊया. आता शैक्षणिक पात्रता बघूया. उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 12वी ही विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषयासह उत्तीर्ण केलेला असावी. म्हणजे तुमचा एक कोणता तरी सब्जेक्ट तुमचा असला पाहिजे, म्हणजे तुमचा विज्ञान म्हणा किंवा गणित म्हणा, भूगोल म्हणा किंवा अर्थशास्त्र यापैकी तुमचा एक सब्जेक्ट पाहिजे, 12वी उत्तीर्ण. आता दुसरी गोष्ट ती म्हणजे तुमची कॅटेगरी जर ST असेल तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता या फॉर्मला. तुमची 10वी झालेली असेल तरी सुद्धा तुम्ही इझिली अप्लाय करू शकता, तुमची कॅटेगरी ST असेल तर. तर सगळ्यांना आता आतुरता असेल की आपला पगार काय असणार आहे. तर तुमचा पगार जो असणार आहे तो 21,700 ते 69,100, म्हणजे 21,700 ते 69,000 या टप्प्यामध्ये तुमचा जो आहे तो पगार असणार आहे. आता ही परीक्षा कशी असणार आहे, परीक्षा ऑनलाईन असणार की ऑफलाईन असणार, तुमचे मार्क्स किती असणार, तुम्हाला काय काय करावं लागणार आहे या परीक्षेसाठी, तर सगळं आता तुम्हाला मी सांगतो. तर सगळ्यात पहिले आता बघूया आपली परीक्षा जी असणार आहे, इथं बघू शकता ऑनलाईन आपली जी परीक्षा असणार आहे ती ऑनलाईन असणार आहे आणि इथं किती गुणांपैकी असणार आहे ते सुद्धा आता बघूया. तर विषय आपले असणार आहे मराठी झाला, इंग्रजी झाला, सामान्य ज्ञान झाला, बौद्धिक चाचणी झाला. तर हे 5 सब्जेक्ट 30-30 गुण म्हणजे टोटल 120 गुण झाले आपली. 120 गुणांची ही जी आपली आहे ती ऑनलाईन परीक्षा असणार आहे. तर या भरतीसाठी आता आपला दुसरा टप्पा, पहिला टप्पा तुम्हाला सांगितलं तुमचे 120 मार्कचे तुमचे जे MCQ pattern आहे तुमचं पेपर होणार आहे. त्यानंतर आता दुसरा टप्पा जो आपला असणार आहे तो म्हणजे कागदपत्र तपासणी होईल, कागदपत्र तपासणी तुमची ती होणार आहे. त्यानंतर तिसरा टप्पा, आता तिसरा टप्पा काय दिला आहे, शारीरिक मोजमाप.
त्यानंतर आता चौथा टप्पा, आपला चौथा टप्पा सगळ्यात मेन गोष्ट आहे. तर चौथा टप्पा काय आपले धाव चाचणी. तर तुमची जी धाव चाचणी आहे ती तुमची 80 मार्कची असणार आहे टोटल, म्हणजे ते 120 आणि 80 म्हणजे असे मिळून तुमचे 200 गुण होणार आहे आणि पासिंग रेट तुम्हाला 45% पाडायचे आहे. तर अशी ही संपूर्ण माहिती होती, ही तुम्हाला मी सांगायचा एक प्रयत्न केला आहे. आणि नेक्स्ट अपडेट जो येणार आहे म्हणजे एक PDF येणार आहे, ती जवळपास जून जुलैमध्ये एक PDF येणार आहे. त्या PDFमध्ये संपूर्ण माहिती अजून असणार आहे. तर ही माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा फॉर्म कसा काय भरायचा हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी करणार आहे की या फॉर्मला अप्लाय कशा प्रकारे करायचं ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तर चला, हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो, काय करायचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय मस्त राहा.
Audio Jungle.